पंतप्रधान नरेंद्र मोदी आज महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. महायुतीच्या नंदुरबारच्या उमेदवार हिना गावित यांच्यासाठी आज नरेंद्र मोदींची सभा होते आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या सभेला उपस्थित सुद्धा राहणार आहेत. महत्त्वाची बातमी, नंदुरबारमधील स्वामी समर्थ केंद्र मैदानात सकाळी अकरा वाजता या सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. महत्त्वाची अशी सभा आज नरेंद्र मोदी हे घेणार आहेत. तर महायुतीच्या नंदुरबारच्या उमेदवार हिना गावित यांच्यासाठी ही नरेंद्र मोदींची सभा होते आहे आणि या सभेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा उपस्थित राहणार आहेत अशी माहिती मिळते. नंदुरबारमधील स्वामी समर्थ केंद्र मैदानात सकाळी अकरा वाजता या सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अफ्ताब खान सध्या आपल्यासोबत आहेत. अफ्ताब, महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आज महाराष्ट्र दौरा असेल, नेमकं काय स्वरूप असेल या दौऱ्याचं?
नक्कीच, नंदुरबार लोकसभा मतदारसंघासाठी तेरा मे रोजी मतदान होणार आहे. याच पार्श्वभूमीवर महायुतीच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांच्या प्रचारार्थ आज पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नंदुरबार जिल्ह्यात दौऱ्यावरती येणार आहेत.
हम्म
आणखी नंदुरबार जिल्ह्यात दौऱ्यावरती प्रधानमंत्री हे तिसऱ्या वेळेस येत आहेत. दोन हजार चौदा दोन हजार एकोणावीस साली देखील पंतप्रधान यांनी हिना गावित यांचा प्रचार केला होता आणि हिना गावित हे जे आहेत ते मोठ्या मती मताधिक्याने निवडून आल्या होत्या. यावेळेस देखील ते पंतप्रधान येत आहेत. यामुळे नक्कीच महायुतीच्या उमेदवार जे आहेत डॉक्टर हिना गावित यांना त्याचा फायदा होणार आहे. पंतप्रधान मोदीसह राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील येणार असल्याने भाजपचे जे कार्यकर्ते आहेत, महायुतीचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यात एक उत्साहाचे वातावरण पाहायला मिळत आहे.
हम्म
तसेच पंतप्रधान तिसऱ्या वेळेस जर पंतप्रधान झाले तर भाजप सत्तेत आली तर आदिवासींच्या आरक्षणाला धक्का लागेल असा प्रचार देखील महाविकास आघाडीकडून केला जात आहे.
हो
आदि नंदुरबार जिल्हा हा आदिवासी जिल्हा असून आज पंतप्रधान आरक्षण बाबत काय बोलणार आणि आदिवासींना काय गॅरंटी देणार हे पाहणं महत्त्वाचे ठरणार आहे.
हम्म हम्म हो नक्कीच. तर या सभेतून मोदी नेमकं काय बोलतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.